आणि आता बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी 30 मार्चला नागपूर दौऱ्यावर असणार आहेत. महसूल मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री आज तयारीचा आढावा घेत आहेत. पण पाहतोय मोदींच्या या दौऱ्याची भाजपाकडून जोरदार तयारी सध्या सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, पंतप्रधान नरेंद्र मोदी 30 मार्चला नागपूर दौऱ्यावर येणार आहेत, त्याचबरोबर भाजपाकडून कशा प्रकारे तयारी करण्यात येते आहे?
नक्कीच प्रज्ञा, बघितलं गेलं तर 30 तारखेला जे आहे गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते नागपूर दौऱ्यावर आहेत. ते विविध ठिकाणी भेट देणार आहेत आणि त्यानंतर एका नेत्रालयाचं जे आहे ते उद्घाटन वगैरे देखील करण्याची माहिती जी आहे ती प्राप्त झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज चंद्रशेखर बावनकुळे जी नागपूर आणि अमरावतीचे पालकमंत्री आहेत ते स्वतः दीक्षाभूमी या ठिकाणी भेट देणार आहेत आणि तिथली पाहणी भेट ते करणार आहेत. त्याचप्रमाणे जे RSS जे मुख्य जे हेडक्वार्टर आहे तिथे देखील ते भेट देणार आहेत.
जी
त्याचप्रमाणे हेडगेवार स्मारकाजवळ ते पाहणी भेट जी आहे ती देणार आहेत.
जी हितेश, गुढीपाडव्याचा दिवस आहे, सणानिमित्त खरं तर मोदी येत आहेत, हा सरस हेतू नसणारच, कारण यामागे काहीतरी राजकारण असणारच, कारण येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा मोदींचा किती महत्त्वाचा आहे.
आणि अशा पद्धतीने नक्कीच प्रश्न बघितलं गेलं तर या दिवशी जी आहे 30 तारखेला जेव्हा पंतप्रधान मोदी नागपूरात येणार आहेत तर त्यावेळी राष्ट्रीय स्वयं संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोघेही एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि त्या अनुषंगाने ते 30 मार्चला जे आहे नागपूरमध्ये जे आहे ते त्यांचा दौरा आहे.
जी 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 ठीक ठीक, धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.